नुकतेच राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषद सिन्नरच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता माँ जिजाऊ व मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या संयुक्तिक जयंती निमित्ताने तालुक्यातील होतकरू, गरजू, बेरोजगार, उपेक्षित, विधवा, परित्यक्ता अशा महिला व पुरुषांना भव्य शिलाई मशीन वितरण सोहळा रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी शहरातील खडकपुरा भागातील वंजारी समाज हॉल येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून sinnarpolice ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक सुप्रसिद्ध गायक सोमनाथ गायकवाड हे होते. कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून सिन्नर तालुका अध्यक्ष संगीता सहाने चौधरी यांनी कारभार सांभाळला. यावेळी कार्यक्रमास सिन्नर नगर परिषदेत नवनिर्वाचित नगराध्यक्ष विठ्ठल राजे उगले, नवनिर्वाचित नगरसेवक अनिल सरवार, अजय गोजरे व सिन्नर नगर परिषदेच्या शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव यांचा विशेष सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अनिता जगताप, कार्याध्यक्ष अनिता रानशेवरे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष पल्लवी निकम, सिन्नर तालुका प्रतिनिधी प्रीती रानशेवरे, जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब सोनकांबळे, माजी जिल्हा संपर्क प्रमुख सदाशिव मुंजळे, सिन्नर शहर प्रतिनिधी सायली कारले, सिन्नर शहर प्रतिनिधी त्रिवेणी भुसे, सिन्नर शहर प्रतिनिधी कविता आव्हाड, सिन्नर शहर प्रतिनिधी रोहिदास सहाने आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर यावेळी असंख्य गरजूंना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. कार्यक्रमाबाबत आयोजकांनी सविस्तर अशी माहिती SN न्यूजच्या माध्यमातून दिली. SN news साठी मयूर जाधव.
नमस्कार, माझं नाव चित्रा अनिल डगळे. मी ICRP म्हणून काम करते आणि आपल्या येथे राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेने छानपैकी असा उपक्रम त्यांनी आपल्यासाठी आणलेला आहे. ज्या काही गरजू महिला आहेत तर त्या गरजू महिलांसाठी त्यांचं कुठंतरी एक भांडवल वाढावं, त्या स्वतः कुठेतरी स्वबळावर उभ्या राहाव्यात, त्यासाठी त्यांनी छान प्रकारे असा उपक्रम राबवलेला आहे आणि आम्हालाही छानपैकी अशा मशीन त्यांनी त्यांच्या उपक्रमाद्वारे दिलेल्या आहेत. तर मी त्या परिषदेचे आभार व्यक्त करते आणि सगळ्या महिलांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी अपेक्षा करते.
फुले मा जिजाऊ मातोश्री रमाबाई आंबेडकर राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषद यांनी आज आम्हाला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वांचं पहिले मी मनापासून धन्यवाद देतो. राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषद यांच्याकडून ही महिलांसाठी जे मशीन वाटपचा जो कार्यक्रम आहे, साहजिकच आहे, महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हे मोलाचं पाऊल आहे. यानंतर असेच चांगले कार्यक्रम घेत जावं हीच शुभेच्छा.
संगीताताई साने यांनी या संघटनेतून अतिशय अतिशय सुंदर क्रम राबवला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना मशीन भेटले, त्याच्यामुळं खूप आनंदी झालेल्या महिला आहेत आणि असंच सतत चालू असावा हे संघटनेकडून हे आपल्याला खूप विशेष सांगतो.
आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी राजमाता जिजाऊ साहेबांची उद्या जयंती आहे मासाहेबांची. त्याचबरोबर 3 जानेवारी 2026 रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण नुकतीच साजरी केलेली आहे. याचं औचित्य साधून राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेच्या अंतर्गत हा शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. याचा मुख्य उद्देश म्हणजे ज्या महिला आपल्या घरी घरबसल्या व्यवसाय करू शकतात किंवा इच्छितात अशा महिलांना कमीत कमी किमतीमध्ये शिलाई मशीन उपलब्ध करून देणं हा होता. महिलांना हाताला काम द्या, बऱ्याच योजना येतात, पण हाताला काम दिलं तर ती महिला अगदी म्हातारपणापर्यंत शिलाई काम करून तिच्यासाठी उदरनिर्वाह करू शकते. हा एक विचार लक्षात घेता राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेने अतिशय चांगला असा उपक्रम हा हाती घेतलेला आहे. ज्या मशीन आपल्याला मोफत मिळतात त्या मशीन आपण फक्त शिलाई करणे इथपर्यंतच वापरू शकतो, परंतु व्यवसायाच्या दृष्टीने मशीन महिलांकडे असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच एक फुल शटल मशीन अतिशय माफक दरामध्ये महिलांना वाटप करण्यासाठीचा हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित महिलांचे मी आभार व्यक्त करते. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सोमनाथजी गायकवाड सर, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणाऱ्या कार्याध्यक्ष सौ अनिता रणशेवरे, त्याचबरोबर पल्लवीताई निकम, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष मी स्वतः संगीताताई सहाने चौधरी, त्याचबरोबर मला सहकार्य करणाऱ्या सायलीताई कारले, त्याचबरोबर त्रिवेणी भुसे, चित्राताई चित्रा डगळे भाटवाडी, त्याचबरोबर कविता आव्हाड, प्रीती रणशेवरे, त्याचबरोबर गोंद्यातील सर्व बचत गटातील महिला, या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते.
या ठिकाणी ज्या महिला आहे यांना जो काही शिलाई मशीन वितरणाचा हा जो काही कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष या सिन्नर नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय विठ्ठलराजे उगले, त्याचबरोबर आमचे सहकारी अजय दादा गोजरे नवनिर्वाचित नगरसेवक, त्याचबरोबर अनिल जाधव साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र पाटील साहेब, त्याचबरोबर वारुंगशे साहेब आणि या संघटनेचे सर्व तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर जे काही आयोजक चौधरीताई आणि सर्व पदाधिकारी उपस्थित माता भगिनींनो, खूप चांगला उपक्रम या संस्थेने हाती घेतलेला आहे. कारण की शिलाई मशीन म्हणजे ही खूप महत्त्वाचं एक छोटासा व्यवसाय घरगुती करण्यासाठी शिलाई मशीन ही खूप गरजेची असते आणि अनेक महिलांनी कोर्स केलेले असतात छोटे मोठे आणि त्या शिलाई मशीनचा उपयोग करून त्या आपला उदरनिर्वाह करू शकतात. थोडीशी जी काही आर्थिक हातभार त्या आपल्या कुटुंबाला लावू शकतात. म्हणून मी राष्ट्रीय सामाजिक न्याय परिषद आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप कौतुक करेन की आपण हा एक खूप छान उपक्रम या ठिकाणी हाती घेतला आणि या सिन्नरच्या ज्या काही आमच्या महिला भगिनी आहे यांना तुम्ही जी काही मदत केली त्याबद्दल मी आमच्यातर्फे तुम्हाला खरं म्हणजे खूप धन्यवाद देतो. आणि याही पुढील काळामध्ये आपण असेच सामाजिक उपक्रम राबवत राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. काही गरज पडली आमच्याकडूनही मदतीची तर आम्ही निश्चित यामध्ये सहभागी होऊ. या ठिकाणी मी असं या आपणा सर्वांना सांगतो आणि परत एकदा या कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा.
राष्ट्रीय सामाजिक न्याय हक्क परिषदेच्या सर्व आयोजक महिला बहिणी आणि आमच्या बहिणी आणि सर्व बसलेल्या सर्व माता बहिणी, खरं तर माझ्या अगोदर सर्व वक्त्यांनी सांगितलेलं की ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण काय करणार आहे, काय नाही, इथून मागे काय कामं केले. आम्हीही नगरपालिकेच्या वतीने 1 तारखेला नगरपालिकेचा चार्ज घेतल्यानंतर 2 तारखेला आमची मिटिंग होती. सर्व आम्ही नगरसेवक सर्व होतो, अधिकारी पण. या सिन्नर शहरामध्ये गरजू महिलांसाठी ज्या ज्या गोष्टी करता येईल आपल्याला त्या सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर कायम कटिबद्ध राहू. आणि आत्ताच सांगितलं, केंद्र सरकारची प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आहे, त्याला मला वाटतं 4% वार्षिक व्याजदराने 2 लाखापर्यंत कर्ज मिळतं. म्हणजे व्यवसाय करायला शासनाच्या भरपूर स्कीम आहे, भरपूर सवलती आहे, परंतु ते आपल्यासारख्या माणसांनी तिथपर्यंत गेलं पाहिजे, त्या घेतल्या पाहिजे आणि त्याची रेग्युलर परतफेड केली तर 2 लाखाचे उद्या 20 लाख लागले तरी शासनाकडे अशा अनेक स्कीम आहे की कर्ज घेतल्यानंतर ते वेळोवेळ जर फेडलं तर त्याचं हळूहळू हळू आपला आपला व्यवसाय वाढी करता, त्याकरता भविष्यात आमच्या हे डोक्यात आहे की उद्या जर महिलांनी काही व्यवसाय केले त्याला मार्केटिंगचा प्रॉब्लेम आहे, त्याच्याहीवर आमचं काम चालू आहे की उद्या तो माल तयार केला तो विकायचा कुठं, त्याबद्दल आमचं नियोजन चालू आहे. म्हणून महिला सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही सर्व सिन्नर नगर परिषद ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहे. आपण ज्या ज्या गोष्टी करशाल, ज्या ज्या गोष्टीची माहिती लागेल, काही लागली ते बघा इथं नगरपालिकेचे जाधव साहेब आहे, सर्व महिला असेल, बचत गट असेल, सगळ्यांच्या संबंधित त्यांच्याकडे सगळं डिपार्टमेंट आहे. आपल्या त्या बहिणी आहे इथं भगिनी, त्यांच्याकडे जा तुम्ही, जी जी काय माहिती लागेल ती सर्व माहिती आपल्याला मिळेल. आणि आपल्यासाठी आम्ही सदैव ज्या काही गोष्टी असेल आपल्यासाठी महिलांसाठी त्या सर्व करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असे मी सर्व नगर परिषद वतीने आपल्याला शब्द देतो. आपण समितीने आज आपल्या सर्व राष्ट्रीय सामाजिक न्याय परिषदेने आम्हाला इथे बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांच्या मनापासून आभार मानतो.
खऱ्या अर्थानं ज्ञानाई सावित्रीमाई ज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासून ते राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता रमाई यांच्या या जयंती दिनापर्यंत हा जो कार्यक्रम आपण येऊ घातलेला आहे आणि विविध शहरामध्ये आपण कार्यक्रम जो घेत आहात, खऱ्या अर्थानं राष्ट्रमातांचं कार्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्या महिलांना घडवण्यासाठी समाजातील वंचित दुर्बल घटकापर्यंत त्यांच्या हाताला रोजगार देण्यासाठी हा जो उपक्रम आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून हाती घेतलेला आहे, या उपक्रमाला मी सिन्नर नगर परिषदेच्या वतीनं, सन्माननीय नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या वतीनं आपणा सर्वांना आपल्या कार्याला शुभेच्छा देतो. खरं बघितलं तर प्रत्येकालाच आवड असते की आपण कुठला ना कुठला तरी उद्योग व्यवसाय करावा आणि त्या उद्योग व्यवसायामधून आपल्या कुटुंबाला कसा हातभार लावावा. यामध्ये आपलं घरातलं काम सांभाळून जर कुठला जोड व्यवसाय करायचा असेल तर हा शिलाई जो उद्योग व्यवसाय आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. कारण का तर एखादी प्रोफेशनल टेलर बनण्यापेक्षा किमान आपण आपल्या कुटुंबाचे जरी कपडे आपण शिवायला लागलो तरी छोटासा का हातभार असेल ना आपल्या कुटुंबाला तो आपण देऊ शकतो. आणि हे करत असताना नक्कीच आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभाराला आपण जोड देऊ शकतो. शासनाच्या माध्यमातून खूप सारे असे उपक्रम आहेत की ज्यामध्ये तुम्हाला मोफत प्रशिक्षण जे आहे ते शासनाकडून उपलब्ध करून दिले जातात. आपल्याकडे देखील नगर परिषदेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासन कौशल्य विकास सोसायटीच्या माध्यमातून वेगवेगळे मोफत उपक्रम आहेत. ते उपक्रम आपण ज्यांना प्रशिक्षण देत आहात, या ठिकाणी कारलेताई आहेत, त्यांना माहिती आहे, त्यांचं स्वतःचं मोठं शिवण क्लासचं केंद्र जे आहे ते आहे. आणि यांच्यासारखे जे व्यक्ती आहेत आपल्या सर्वांना शिकवण्यासाठी, तर निश्चितच काय होईल, चांगली घडण आपल्या सगळ्यांची होईल आणि आपण आपल्या कुटुंबाला नक्कीच हातभार देऊ शकू. मी या प्रसंगी एवढं.